नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीच्या मतदान व मतमोजणीच्या दिवशी होणारे आठवडा बाजार हे 30 नोव्हेंबर रोजी होतील, अशी माहिती जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्यातील नगरपरिषद नगरपालिका निवडणुकीचं मतदान रविवार दिनांक 27 नोव्हेंबर व मतमोजणी 28 नोव्हेंबर रोजी होणार आहे. मतदान शांततेत व सुव्यवस्थित पार पाडण्याच्या दृष्टीनं तसंच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता जिल्हा दंडाधिकारी शेखर गायकवाड यांनी the Market and Fairs Act 1862च्या कलम 5 व 5 अ अन्वये नगरपरिषद व नगरपालिका निवडणुकीच्या दिवशी भरवण्यात येणारे आठवडा बाजार पुढे ढकलून ते 30 नोव्हेंबर रोजी भरवण्याचे आदेश दिलेत. रविवारी 27 नोव्हेंबर रोजी मतदानाच्या दिवशी बाजार असलेली गावं वाळवा तालुक्यातील इस्लामपूर, सोमवार दिनांक 28 नोव्हेंबर मतमोजणीच्या दिवशी बाजार असलेली गावं वाळवा तालुक्यातील आष्टा तसंच तासगाव व मतदान व मतमोजणी दिवशी असलेले या गावांचे आठवडा बाजार पुढे ढकलून ते दिनांक 30 नोव्हेंबर 2016 रोजी भरवण्याचे आदेश देण्यात आलेत.